MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टात टिकलं, पण काही लोक सुप्रीम कोर्टात गेले. त्यावेळी महाविकास आघाडीला बाजू मांडता आली नाही, त्यांना अपयश आल्याची ही वस्तुस्थिती आहे. दुर्दैवानं त्यांनी लक्ष दिलं नाही. मी पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर 100% आरक्षण दिलंय, असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात मराठा आरक्षणावरून राजकारण तापलंय. मनोज जरांगे देखील उपोषणासाठी मुंबईत दाखल झालेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. सीएसएमटी स्टेशनवरही मराठा समाजाच्या आंदोलकांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. मराठा समाजाच्या उपोषणावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत पहिली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीरपणे सांगितलं आणि दिलं. आजही त्या आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळतोय. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती स्थापन केली, आजही ती काम करतीये. लाखो कुणबी नोंदी सापडल्या, त्याचाही लाभ होतोय. सारथीच्या माध्यमातून विविध कोर्सेस सुरू केले, त्याचा लाभ होतोय. मराठा समाजाला बिनव्याजी कर्ज, हॉस्टेलची सोय केली, अनेक योजना मराठा समाजासाठी केल्या, त्याच योजनांमधून मराठा समाजाला रोजगार मिळतोय. सरकारमधून 2.5 वर्षात जे प्रयत्न केले ते मराठा समाजाच्या समोर आहेत. पूर्वी 2016 ते 17मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा आरक्षण देण्यात आलं होतं. पुढे प्रकरण कोर्टात गेलं, तेच आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. यावेळी मविआला बाजू मांडता आली नाही, त्यांना अपयश आलं. त्यांनी लक्ष न दिल्यानं मी पुन्हा मुख्यमंत्री झाल्यावर 10% आरक्षण दिलेलं आहे, असं म्हणत शिंदेंनी विरोधकांवर टीका केली. समाजासाठी जे जे करता येईल ते ते केलं आहे, यापुढेही करत राहणार आहे. समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. ओबीसी समाजाचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला मिळावं अशी मराठा समाजाची भूमिका नाही आणि नसावी. परंतु मराठा समाजाला कुणाचंही आरक्षण कमी करून देता येत नाही. मराठा समाजासाठी जे करता येईल ते करतोय. कायद्याच्या चौकटीत बसून जे देण्यासारखं आहे, नियमांमध्ये बसून मराठा समाजाला देण्याची भूमिका सरकारची आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. योग्य, कायदेशीर आणि नियमात बसणाऱ्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक आहे. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, कायद्याच्या चौकटीत बसून देता येईल. कुणाचंही आरक्षण कमी न करता, नुकसान न करता देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आम्ही जे दिलं ते त्यांना टिकवता आलं नाही. आंदोलनावर काय भूमिका आहे त्यांनी स्पष्ट करावी. बैठकीला येत नाहीत, विरोधक दुटप्पी भूमिका का घेताय? मराठा समाजाला न्याय देताना त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि इतरांवरही अन्याय करणार नाही, असं एकनाथ शिंदे पुढे म्हणाले.
महायुतीनं दिलेलं आरक्षण मुख्यमंत्री असताना ठाकरेंना टिकवता आलं नाही, दुर्लक्ष का केलं? मराठा समाजाबद्दल तुम्हाला किती कळवळा आहे? तुमची भूमिका किती दुटप्पी आहे? मराठा समाजाचे आंदोलन झाले तेव्हा सामनामधून टिंगल केली, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही. फडणवीसांच्या कार्यकाळात दिलेलं आरक्षण टिकवता आलं नाही, मग मी मुख्यमंत्री झाल्यावर 10% आरक्षण दिलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. बोलायची हिंमत दाखवता का? निवडणुकीसाठी राजकारण करतात, मग त्यांना आमच्यावर नैतिक बोलण्याचा अधिकार नाही, असंही एकनाथ शिंदे म्हणाले.